Vinas किचनमध्ये आजची आपली रेसिपी आहे gol bhaji। पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास तुम्हाला पाहायला मिळणार. gol bhaji हे माझ्या मिस्टरांना खूप आवडतात, म्हणून आज त्यांनीच घरी बनवायचं ठरवलं. त्यामुळे आजची ही रेसिपी माझ्या मिस्टरांच्या हातची आहे आणि खरंच खूपच अप्रतिम असे हे gol bhaji झाले होते. त्यामुळे मी हे gol bhaji माझ्या चॅनलवर टाकायचे ठरवले. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे gol bhaji नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर gol bhaji बनवण्याकरता सर्वात प्रथम आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर मीडियम साईजमध्ये आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर 3 ते 4 आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा चिरून घ्यायच्या आहे. त्यानंतर साधारण एक पावशेर बेसनामध्ये बारीक चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ व थोडासा सोडा घालून व पाणी टाकून सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपण यामध्ये तिखट व हळद याचा वापर करणार नाही आहोत, कारण यामुळे भज्यांचा कलर चेंज होतो, ते लालसर दिसतात, त्यामुळे यामध्ये तिखट व हळद घालायचे नाही. तर आपल्याला हे जे बेसन आहे हे मीडियम कन्सिस्टन्सीचं भिजवायचं आहे, अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ असं आपल्याला भिजवायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं आहे. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर भिजवायचं आहे, जेणेकरून त्याचे आपल्याला तेलामध्ये गोळे सोडता आले पाहिजे. त्यामुळे आपले हे gol bhaji छान असे गोलसर दिसतील. तर आता तुम्ही या बेसनाची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. हाताने बॅटर उचलून तेलात टाकताना आपला भजा गोल झाला पाहिजे अशी कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलेले असून तेल गरम झाल्यावर आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे व छोटे छोटे भजे तेलात सोडायचे आहे. तर अशा प्रकारे एक एक करून हे भजे आपल्याला तेलात सोडायचे आहे. तर आता आपले हे भजे तेलात सोडून झालेले आहे. तर हे भजे आपल्याला संपूर्ण तळून घ्यायचे नाही, तर अर्धवटच तळून आपल्याला हे भजे बाहेर काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे अर्धवट तळून झाल्यानंतर आपल्याला हे भजे बाहेर काढून घ्यायचे आहे. तर भजे आतून छान शिजण्यासाठी व क्रिस्पी होण्यासाठी तळण्याची ही स्टेप किंवा प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. आता अर्धवट तळलेले भजे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता उरलेल्या बॅटरचे सुद्धा आपण भजे तळून घेणार आहोत.
आता हे संपूर्ण भजे अर्धवट तळून आपण काढून घेणार आहोत। आता हे शेवटचे भजे सोडल्यानंतर ते थोडे अर्धवट तळले गेल्यानंतर संपूर्ण अर्धवट तळलेले भजे तेलात सोडायचे आहे। त्यामुळे हे भजे खूप छान असे क्रिस्पी होतात। तर आता हे अर्धवट तळलेले भजे आपल्याला गॅस मीडियम ठेवूनच छान असे तळून घ्यायचे आहे। मीडियम फ्लेमवर हे भजे तळल्यामुळे भजे बाहेरून सुद्धा खूप क्रिस्पी होतात व आतून सुद्धा छान असे तळल्या जातात। तर मस्त असा हा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे। तर आता तुम्ही बघू शकता मस्त असा हा ब्राउनिश कलर या भज्यांना आलेला आहे व क्रिस्पी असे हे भजे तळून झालेले आहे। तर मीडियम फ्लेमवर हे भजे तळल्यामुळे खूप छान असे हे क्रिस्पी झालेले आहेत। तर आता हे संपूर्ण भजे तळून झालेले आहे। तर आता आपल्याला या गॅसची फ्लेम बंद करायची आहे। तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आहा, मस्त असे हे क्रिस्पी gol bhaji तयार झालेले आहे। चला तर आता याची आपण टेस्ट करून बघूया। तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील, त्यामुळे तुम्ही माझी अपलोड केलेली रेसिपी पाहू शकाल। चला तर आता आपले हे भजे छान असे संपूर्ण तळून झालेले आहे। तर आता हे तळलेले भजे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। तर आता हे आपले गरमागरम भजे सर्व करायला तयार आहे। टेस्ट करायला तयार असलेले आपल्या या गरमागरम भज्यांची आपण चव घेऊन बघूया। तर आता माझे मिस्टर या भज्यांची टेस्ट करत आहे। खूपच टेस्टी आणि क्रिस्पी असे हे भजे खूप छान झालेले आहे। आमच्या आशुतोषला सुद्धा हे भजे खूपच आवडलेले आहे। भजे छान क्रिस्पी असल्यामुळे व तिखट नसल्यामुळे तो सुद्धा त्याचा खूप छान असा आनंद घेतोय। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा।